जिरा पाहिजे काय?
शकता इथे देखील हे बिर्याणी खात आहेत.
या बीर नाही पडायची.
इथनं जा.
हा.
हॅलो. हा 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 हा.
घेतले बसायला बसायला.
Walking in the morning, walking in the morning.
कशासाठी? जिरा पाहिजे काय? तीन किलो तीन किलो राईस, तीन किलो चिकन असं का करतात? हा, वाटत नाही तीन किलो राईस ना तीन किलो चिकन. तीन किलो राईस.
आलेलो आहोत निसर्गरम्य ठिकाणी. जय हनुमान क्रीडा मंडळ बाहेरशिव तर्फे आपण आंबा नदीच्या बाजूला आलेलो आहोत. इथे निडी आणि बाहेरशिवच्या मधोमध अतिशय निसर्गरम्य ठिकाण आहे. सर्वांनी आवर्जून इथे या, एक निसर्गाची मजा घ्या आणि एक निसर्गरम्य ठिकाण म्हणून आपण सर्वांनी इथे येऊन भोजनाचा, इथे चांगली बिर्याणी बनवलेली आहे.
मजा घे.
आपले श्रीपाद आणि स्वप्नील अतिशय वाटपाचा इथं काम करत आहेत आणि खरोखर एक सुपर संडे जर करायचा असेल तर या नदीवर आपण यायला पाहिजे ना, असा निसर्गाचा आस्वाद घ्यायला पाहिजे सर्वांनी.
बरोबर आहे.
इथं परेश आहेत, गिरीश, सर्व जय हनुमान क्रीडा मंडळ बाहेरशिव.
खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय, एक नंबर.
चांगला बोले.
चांगले बोले, चांगले बोले.
अन्नदाता.
नक्कीच दरवर्षी आमच्या संघातर्फे आपल्या एक एकत्र आम्ही वनभोजन एक बिर्याणी बनवत असतो आणि इथे आणत असतो.
हा.
एक आज पावसाची थोडी उणीव भासत आहे. पाऊस आल्यानंतर नक्कीच या पार्टीला आमच्या मजा येणार आहे. बघा, जवळजवळ आमचा वीस पंचवीसचा स्लॉट आहे.
पहिला मान मला भेटला, पहिला पत्रावली मला आलेली आहे. मी अतिशय तुमचा
आता उणीव भासतंय, तो प्लेअर आलाय, तो तिकडे इथे बोलवला ना इंग्लंडला त्याला.
हा
हो,
ये ना इथं.
ते सिरीजला आली आली ग,
उलटी नको हो ग.
अशी हा दे.
हो भात आले भात आणा. तू करत तुला असतं. अरे ते विचार कर, चांगल्या पुढे जाऊ शकतो.
बघा
अशा पद्धतीचा आपल्याकडे कालता नव्हता बघा. रायता वाटायसाठी काय वापर केलाय, वडाच्या पानाचा ड्रोन बनवलाय.
सर्वांनी या आवर्जून या वडाच्या झाडाखाली.
पळलास का पण मग ना काय चेष्टा करून गेलास ना कोकणाला काय शिव दिलास नाही?
कधी? अरे घरी जेवायला नव्हतं काय नाही. कधी काय या
कोकणाला काय शिव दिलास? कोकणाला गाडी
आमचा आचारी नेहमी असतो श्रीपाद, नेहमी त्याच्याकडे आम्ही सोपवलेला असतो.
नाही वाला वाला.
त्याला नाही राहिला तरी तो आपला वाटप करत राहतो. गावातला रेशन वाटप पण त्याच्याकडे देणार आहोत आम्ही.
हा बरोबर आहे.
गावातला आता गावात वैयक्तिक रेशन वाटप आला का त्यालाच देऊ.
देऊन टाकू.
तसा विचार करावा माझ्या नावाचा.
अन्नदाता सुखी भव. कोण आहे? साडेसहा आली काय?
वीज वाढली साडेसहाला. मला जेवण दे बोलते साडेसहा वाजता.
ते कुठला पाहिजे? अर्थ नाही रे.
बिर्याणी भरपूर राहिलेली आहे.
भरपूर आम्ही खाणार पण आहोत.
जबरदस्त झालं बिर्याणी, एक नंबर जबरदस्त.
आम्ही भरपूर खाऊया, चांगली मजा घेऊया. संजय दा डाबो मारत जाता इथं
हा बघा, ह्याला लागतो मरशी बिर्याणी हो खावाला.
एकटा खातो
आम्हाला बिंदास जाम लागते बाबा.
परत आला बघा, परत आला, हा परत आला.
हा तो दाखव तुम्ही.
एक किलो खाली रे बिर्याणी.
बाहेरच्या गावातला पहिला आवरा काय
लास्ट खायला बिर्याणी.
कुठे आहे
डबल डबल खातो.
मी जाम खाल्लेली
कुठं
तंदूर
वरती.
नंबर बिर्याणी झालेली आहे, जबरदस्त जबरदस्त, एक नंबर. अशाच बिर्याणीचा तुम्ही सुद्धा आस्वाद घ्या या निसर्गरम्य ठिकाणी. आम्ही आलो सर्व जय हनुमान क्रीडा मंडळ बाहेरशिव, तुम्ही पण या आणि अशी असाच या निसर्गाचा आस्वाद घ्या,
पिसाव मासे कसले
असंच येतो आस्वाद घेऊ.
बिर्याणीचा सुद्धा आस्वाद घ्या, अतिशय फुल एन्जॉय.
आपले तुझे काय दोन शब्द काय?
खाऊन पहिले घेऊया, नंतर टाइम नको.
हा मा-
सचिन उसाचा रस प्यायला ये ना म्हणलं मा.
हा ना ना रस प्यायला म्हटलं माय.
इकडे मीच राहिलो की परेश, इकडे मीच राहिलो की जवळपास कोण उठत नाही. मला पिकाली की
गिरीश दिनेची घे क्लोजअप.
नाही उठ गडी. मी काय उठायचो नाही संध्याकाळी परत. तो खपला की मी उठणार. थंड इंडियाच्या बातम्या माझ्या
तो डायलॉग
यो यो
यो.
पाहुणे आहे काय?
पाहुणे आहे काय?
खपल्याशिवाय काय उठू नकोस.
काय ना आपला बादशाह.
अरे पाऊस आला.
नाही रे, नाही नाही नाही, संख्या नाही, पाऊस नाही.
डोंगर इतके दिसतात.
हे आमचा बकासूर टीम मधला वन मॅन शो. आतापर्यंत पाच वेळा बिर्याणी घेतली. किती? पाच वेळा ना? पाच वेळा बिर्याणी घेतली माणूस.
आणि त्याला जो आमच्याकडे नियम आहे, एंडिंग पर्यंत जो खात राहणार त्याला एक स्पेशल गिफ्ट असते संध्याकाळी.
हा,
आम्हाला थंड लागली.
तिकडे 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 तवा मला दिसलंच नाही.
मया बोलते आला होता रात्री, मया आला होता म्हणजे मया ते मयावर ना गाणं बोलतो, आलो तू त्या रात्री तेव्हा मला दिसलं नाही. काय करते ना
कामाला मजा आहे. चला बोलू खावलं आता घरी चला.
इकडे व्हिडिओ चालू.
हे पत्राला गेले
गणेश.
अरे गणेश नागुडकर, ए गणेश गणेश नागुडकर, गणेश नागुडकर.
हा, जेवलो ना
भारीच आहे बाबा.
बाय.
अरे यार कितना खाएगा साला, थक गया तू तो.
तूने कि, कितना खाएगा यार? हाँ, थक गया क्या? अभी छह बार लिया, सात बार लिया?
पाच बार लिया,
पांच बार लिया क्या? मेरे को छह बार लिया क्या?
पाच बार खा.
हा बघा, हे माणसाचे बॉडीवर जाऊ नका.
हाँ,
हा माणूस आगस पर्यंत जेवतोय. पाच वा पाच वेळा भात घेतलाय बिर्याणीचा त्यांनी.
नाही नाही
अंगाला मांस नाही आला तर त्याला, पण तो पुरा खाईल सगळा.
पर्या, राज्यात जर असंच चालत राहिलं तर पुढे अन्नाचा तुटवडा पडायचा.
अन्नाचा तुटवडा पडेल.
कोंबड्यांना दिवसातून तीन तीन वेळा अंडी घालायला यायचा.
ए भात नाही, भात
ये भात घे रे, भात घे आहे.
बघा जेव्हा एक सहा वेळा
भात नाही. हाय हाय नाही, असंच काय खपता इथलं काही राहण्याचं किती जेवत.
एक वातावरण राहिला तर मजा येईल. दादा सगळे
ए झाली काय? पोट भरलं काय? ओ
तयार राहा, तयार राहा. थोडं थडलंच राहणं
हबे हबे
पाहुणे रेडी राहा.
चालू दे येड्या.
दिन्या यॉर्कर भाई यॉर्कर, असं म्हणजे परफेक्ट विकेट पडला पाहिजे. शॉर्ट बॉल टाकायचं. बॉल आहे संख्या.
म्हणून सांगतो तुला तिथं जागेवर लक्ष ठेवू.
आज तुम्हाला आमच्या ग्राउंडवर खेळून कसं वाटलं?
खेळून आज बघा पावसाने साथ दिली नाही, पण आता असा झपाट आलेला आहे ना, आम्हाला तुंब चिंब करणार आहे.
हा
आणि आता जवळजवळ आम्ही बिर्याणी खाल्यावर थांबलोच नाही, तसंच
आता आमची फील्डिंग करायचं काय?
हा
खेळत आहोत. बघा आता मात्र साप हाडा मोरून झालेले आहेत आमचे.
हम पहली बार इस ग्राउंड में खेल के एक चार चांद हो गए, खली वली हो गए हम,
बस बस,
खाली बोल
खली वली. बहुत ही अच्छा लग रहा है हमको.
बाकी काय सगळ्यांना विचारा काय ते.
आता आला पाऊस.
अभी हम थक गए, अभी हमको कुछ तो टॉनिक तो लगेगा, कुछ
थक गए क्या?
रस प्यायलाय म्हणलं मग.
तो टॉनिक वगैरह चाहिए तो कुछ एनर्जी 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 ड्रिंक है क्या कुछ है क्या?
टॉनिक टॉनिक अगले संडे में टॉनिक मिलेगा. दिन्या पुढच्या संडे टॉनिक घेऊन येऊ.
बडा वाला लेके आएंगे पैकेट पचास वाला, पचास वाला.
हेल वगैरह कुछ अपना रेड बुल हाँ
हे एवढे वयस्कर आहेत पण एकदम नॉनस्टॉप खेळलेत त्यांनी, खूप मजा घेतलेला आहे क्रिकेटचा आज.
नॉनस्टॉप केलेत काय?
पहा जबरदस्त मजा घेतलेला आहे.
आ!
पहा अंग अजून
आता वर्कआउट चालू आहे.
आज विराट कोहली पण सचिन तेंडुलकर आला,
अजून खेळण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे, दोन तास तर नॉनस्टॉप खेळू शकतात ते.
क्षमता आहे.
सगळे इथं आलेले आहेत, हजेरी झालेली आहे, मस्त मजा वाटते आम्हाला.
आणि पावसाची हजेरी, पाऊस दाखवा त्यांना जरा.
पाऊस तर आता जोरदार आलेला आहे.
आणि ती पावसाची मजा आम्ही घेणार आहोत.
आणि आता तुम्हाला समजत असेल गिरीशकडे आयफोन आहे म्हणून व्हिडिओ आमची चालू आहे.
आणि गिर या बाहेरशी गावातील. आणि काय शॉट
दिनेश जोशीचा चॅनल चालू आहे.
काय शॉट मारलं काय साधू शॉट.
गेला रे पाय.
बॉल
काय आता आम्ही चाल कडप साऱ्यावर आपण बघू शकता व्ह्यू, एक नंबर व्ह्यू असतो तिथे, आपण बघू शकता तिकडे.
जातोय आमच्या जबरदस्त झरा.
हा काय ब्लॉगर आम्हाला घेतच नाही.
ब्लॉगर आम्हाला
बघू शकता आमची पोरं आता त्या रेनबोवर जात आहे. दिन्या तुला आज क्रिकेट खेळून कसा वाटला?
आज खूप मजा आली, बिर्याणी पण खाल्ली, क्रिकेट पण भरपूर खेळलो.
बिर्याणी किती वेळा खाल्ली तुम्ही खरं सांग?
पाच पाच वेळा खाल्ला, पाच वेळा.
पाच वेळा पाच वेळा खाल्ली ना?
खाल्ली, पाच वेळा खाल्ली, पाच वेळा खाल्ली.
संकेत तुला आज कसं वाटलं?
मला मला तर जाम मजा आली आज.
जाम मजा आली काय?
याच्यासाठी आज पाऊस कमी आला वाईट, पण मला विचारू नको, वाईट पाऊस बरा वाटतो आता.
पोरांना विचार आपल्या छोटे
आता इथं जाऊन
आणि पर्स ही बघा वाहवत आली, ही बघ पर्स, ह्याच्यात पैसा आहे भरपूर.
पण
ही बघा आताच भेटले पन्नास लाख, पन्नास लाख आहे, पन्नास लाख है इसमें.
तुम्ही बघू शकता दिनेश जोशीला पर्स भेटलेले आहे.
अभी उधर जाके गिनेगा मैं. चलो
तुम्ही बघू शकता आमची पोरं आता पोहायला जात आहे.
तिथं पहिली उडी माराल तर मरतो.
हा अरे आयुष तुला कसं वाटलं?
झालेली आहे.
ए जास्त काय पाण्यात जाऊ नका रे.
चला आता पाण्यात चल ये पाण्यात या. पाण्याला वाहत बघू शकता तुम्ही, भरपूर पाण्याला वाहत आहे. आमच्याकडे धबधबा तर नाही, धबधब्यासारखं आहे, अशी नदीचं नदीसारखं आहे. पण तिथे तुला या धबधब्यामध्ये तुला कसं वाटतंय?
जबरदस्त.
अरे जबरदस्त. आणि हा आमचा
जवळ
आम्ही आता दिवस दिवसभर आम्ही आता खेळून, क्रिकेट खेळून आता दमलेलो आहोत आणि आता इथं
वर्षानुवर्षाचा हे बघा कसाही कसाही आपले जो बेड आहेत काय
आम्ही इथं ह्या आपल्या धबधब्याचा, नदीवरच्या धबधब्याचा आनंद घेत आहोत.
हा हा
तुम्ही पण सर्वांनी या. हा जो ब्लॉग बघत असेल त्यांनी सर्वांनी या. बाहेर शिव, बाहेर शिवची नदी आहे ही.
बिर्याणी फुल एन्जॉय करतोय. यांनी तर मगाशी ते चार वेळा खाल्लेले आहे. तुम्ही बघू शकता बघू शकता इथे देखील हे बिर्याणी खात आहेत.
सुंदर बिर्याणी, चविष्ट बिर्याणी आहे.
उभं माझ्या पत्रावली नव्हती.
नागोठण्यामधून आणलेली आहे प्रशांत थोरवेकडून. अतिशय सुंदर बिर्याणी आहे, तुम्ही पण खा. चवदार बिर्याणी आहे, मस्त एकदम.
बकासूर इथे बसलेले आहेत, बघू शकता. काय रे संपली काय? संपली? अरे बस झाली काय? हाय गावात
बाहेर बाहेर जाऊन फुकट पडला फुकट.
मला तर पाहून कसं वाटलं?
मस्त एकदम जबरदस्त, लय मजा आली
जबरदस्त वाटलं.
आमचा कडपसऱ्यावर आम्हाला कुठे धबधब्यावर जायची गरज नाही ना काय नाही.
एकदम. निसर्गाच्या सानिध्यात आम्ही आलेलो आहोत एकदम जबरदस्त.
आमच्याकडे आमचा कडपसरा एक नंबर आहे. आपण व्ह्यू पाहू शकता.
आणि हा आपला निडी आणि बाहेरची नदीमधला हा धबधबा आहे, सुंदर धबधबा आहे.
गिरीश एकदा व्ह्यू दाखव गिरीश. आणि आज आम्ही पूर्ण
सर्वांनी आवर्जून या संडेला.
आणि आम्ही पूर्ण व्हेज होतो म्हणून खूप मजा केली.
संडे, सॅटरडे,
मॅप मध्ये सांग कुठली लोकेशन, लोकेशन सांग.
भरपूर भरपूर.
लोकेशन आम्ही हाय.
लोकेशन आपला बाहेरशिवची नदी, आंबा नदी.
एकदा व्ह्यू, एकदा व्ह्यू दाखव गिरीश, व्ह्यू दाखव गिरीश.
बाहेर
मध्ये
हा नदी, नदी आपली आंबा नदी.
तुम्ही व्ह्यू बघू शकता कसा आहे तो.
खूप मस्त वातावरण आहे, खूप मजा येतोय.
हो भारी जबरदस्त, मजा आली, मजा आली.
चला आता आम्ही निघालो घरी.
खूप मजा केली.
चला
चला बाय बाय.
ओके.
माझे तर
ये नमस्कार.
दोन हजार खर्च करा.